नमो बुद्धाय, जय भीम. मी कांचन सुनील मुन आपल्या पुढे रजनी निकाळजे यांची कविता सादर करणार आहे, यांची गझल सादर करणार आहे. तत्पूर्वी मी त्यांचा परिचय आपणास देते. त्या मुंबई येथे राहतात. त्यांना शब्दरजनी असं म्हटलं जातं. त्या एक कवयित्री, गझलकार आहेत. त्यांच्या त्यांचा अंतर्दाह हा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. त्याचप्रमाणे त्यांना विविध पुरस्कार मिळालेले आहेत. त्यामध्ये संविधान पुरस्कार, बहिणाबाई चौधरी पुरस्कार, महाकवी कालिदास पुरस्कार, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, नक्षत्राचे देणं पुरस्कार असे बरेच मौलिक पुरस्कार मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांना कथालेखनाचीही आवड आहे. त्यांनी कादंबरी देखील त्या लिहितात आणि दिवाळी अंक, न्यूजपेपर, मासिक यामधून त्यांचे अनेक गझल प्रसिद्ध झालेले आहेत. जवळजवळ एकशे पन्नासहून अधिक गझल त्यांच्या लिहून झालेल्या आहेत आणि लवकरच त्याचा गझल संग्रह प्रकाशित होण्याच्या मार्गावर आहे. यानंतर आज मी त्यांचीच एक भगवान गौतम बुद्धांवर आधारित गझल आपल्यापुढे सादर करीत आहे. सादर करते गझल. पौर्णिमेचा चंद्र तो गगनात आहे, पौर्णिमेचा चंद्र तो गगनात आहे, तेज व्यापले तेज त्याचे व्यापले बुद्धात आहे, तेज त्याचे व्यापले बुद्धात आहे. मार्गदाता शुद्ध आहे बुद्ध आहे, मार्गदाता शुद्ध आहे बुद्ध आहे, जीवनाची सत्यता धम्मात आहे, जीवनाची सत्यता धम्मात आहे. बुद्धवाणी अन सुभाषित सार आहे, बुद्धवाणी अन सुभाषित सार आहे, सत्य प्रज्ञाशीलता वचनात आहे, सत्य प्रज्ञाशीलता वचनात आहे. ही भूमी बुद्धा तुझी देते पुरावा, ही भूमी बुद्धा तुझी देते पुरावा, तूच तू सगळीकडे विश्वात आहे, तूच तू सगळीकडे विश्वात आहे. श्रमण गौतम संघनायक तूच अमुचा, श्रमण गौतम संघनायक तूच अमुचा, जन्मलो आम्ही तुझ्या कोशात आहे, जन्मलो आम्ही तुझ्या कोशात आहे. याचबरोबर ही गझल इथे संपते आहे आणि मी रजनीताईंना खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी त्यांची गझल सादर करण्यास मला परवानगी दिलेली आहे आणि अप्रतिम अशी ही गझल मला आवडली आणि ती आपल्यापुढे मी सादर केली याचा मला आज खूप आनंद होत आहे. पुन्हा एकदा आजच्या या मंगलमय प्रसंगी सर्वांच्या सर्वांना मी शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय भीम.